हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही आता sanskruti savare YouTube channel. तर आज मी चिकनची गावठी कोंबड्याची भाजी करणार आहे. तर ती कशा प्रकारे करतात ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर बघूया. तर आपण गावठी कोंबड्याची भाजी कापून झालेली आहे. तर आपण ह्याला आता बनवूया. बघा, ह्यात आपण तेल टाकूया. तर आपण आता मसाला टाकून घेऊया ह्याच्यात अख्खा मसाला. तर चांगल्यापैकी टाकून घेतलेला आहे. तर आपण कांदा टाकून घेऊया. आणि आपण आता मिक्स करून घेऊया. आपण आता कांदा थोडा शिजू देऊया मस्तपैकी. तर आपण मीठ टाकून घेऊया आणि ह्याला पण आता चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. तर आपण मीठ ह्यामुळे टाकलं की ह्याच्याने आहे ना आपला जो कांदा आहे तो लवकर शिजतो आणि ह्याचे हे थोडंसं रेड रेड ऑरेंजसारखं झालं की आपला हा जो वाटण आहे मिक्सचर ते आपण टाकायचं आहे. धनिया आणि मिरची ह्याच्यामध्ये आणि आलं आहे. हे बघा, सर्व ह्याच्यामध्ये मिक्सचर आहे. आपण आता हे टाकूया थोडंसं अजून ह्याला ऑरेंज शेडमध्ये येऊ द्या. आता आपण टाकणार आहोत लसूण आणि मिरचीचा पेस्ट. ह्याला पण आपण लागून जाईल. मसाला टाकला आणि आता हळद. आणि अजून तर आपण आता धनिया पावडर टाकून घेऊया. आणि आता चिकन मसाला.
आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया. बघा आपलं किती सुंदरसा पेस्ट तर झालं आहे. बघा किती सुंदर. वास पण मस्त येत आहे, एकदम सुंदर असा. तर मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये अजून चिकन टाकून घेऊया.
बारका बसला काका. हा,
तर हे मित्रांनो, आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेतले. तर आपण ह्या थोडं झाकून ठेवूया आता.
बटाटे नाही टाकले.
झाकून ठेवूया. तर आपण आता थोडेसे बटाटे आहेत ते पण टाकून घेऊया. ह्याला आपण आता ह्याच्याबरोबर मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि त्याला मिक्स करून मस्तपैकी चांगल्यापैकी घेऊया.
तिकडे जा बघा, पडती.
बघा,
कसली अरे पोरा, नको रे नको.
आणि याला आपण थोडा वेळ झाकून ठेवून देऊ. आपण आता कुकर लावून घेऊ. तर मित्रांनो, फायनली आपली भाजी बनवून तयार आहे. बघा किती सुंदर अशी आहे. बघा किती सुंदर आहे. मस्तपैकी आपली भाजी बनवून तयार आहे. बघा अशी भाजी तयार. तर आपण आता थोडीशी खाऊन बघूया मस्तपैकी. खूप सुंदर अशी भाजी बनलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye bye.